नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे पुण्यातील एक ऐतिहासिक प्रवासाला. असंच एक ठिकाण जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास थेट डोळ्यांसमोर उभा राहतो, ते ठिकाण म्हणजे शिवसृष्टी अंबेगाव. खरं सांगायचं तर माझ्या बहिणीचा खूप दिवसांपासून हट्ट होता की आपण शिवसृष्टीला जाऊया आणि शेवटी तो योग आला. इथे येण्यासाठी ऑनलाईन तिकीट बुकिंग करावी लागते. वेगवेगळ्या स्लॉट्समध्ये प्रवेश असतो आणि सध्या पंधरा ऑगस्टपर्यंत तिकीट फक्त पन्नास रुपये आहे. चला तर मग मराठ्यांचा शौर्याचा हा प्रवास सुरू करूया. शिवसृष्टीच्या दारातच पाऊल टाकला आणि अंगावर रोमांच आला. हे केवळ संग्रहालय नाही, इथे शिवाजी महाराजांचं जीवन खऱ्याखुऱ्या दृश्यातून, नाट्यमय सादरीकरणातून अनुभवायला मिळतं. तर हा आहे आमचा फर्स्ट शो. तर चला मग पाहू. इथे कॅन्टीन देखील आहे. तर दोन शोजच्या नंतरनं कॅन्टीन किंवा ब्रेकफास्टसाठीचा ब्रेक असतो. तर पेटपूजा करून आम्ही चाललो आहे आता आग्रेहून सुटका शो पाहण्यासाठी.
मैदानावरची लढाई आम्ही लढतो, पण भाषेची लढाई लढण्यासाठी आपली मदत हवी. खूप दिवस मनात आहे, आपल्या राज्यात भाषा देखील आपलीच असली पाहिजे.
बरोबर.
हे महत्वाचं काम आम्ही आपल्यावर सोपवत आहोत. एक असा ग्रंथ निर्माण करा, असा भाषाकोश निर्माण करा जो पुढच्या पिढीसाठी कायम दीपस्तंभाचं काम करेल. कराल?
जी महाराज, आपली आज्ञा शिसाबंद होणार.
तर ह्यामध्ये टोटल चार ते पाच शो आहेत. तर मित्रांनो, ही होती माझी शिवसृष्टीची सफर. जर तुम्ही पुण्यात असाल तर एकदा तरी इथे जरूर या. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कुठला भाग सर्वात जास्त आवडला. पुन्हा भेटूया एका नवीन प्रवासात. जय भवानी, जय शिवाजी.